मागच्या वर्षी याच सुमाराला आपण एका प्रदर्शनाला गेलेलो, आठवत आहे? आठवत नसेल तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, आपण जरूर पाहावं. आपण चाललोय पुस्तकांच्या आदान प्रदान प्रदर्शनाला डोंबिवली नगरीमध्ये. चला तर मग, याची नेमकी संकल्पना आपण मागच्या वर्षी समजावून घेतलीच होती, आताही घेणार आहोत, पण आधी त्याच्या आतमध्ये प्रवेश तर करूया. आदानप्रदान प्रदर्शनाची यावेळची संकल्पना विज्ञान असल्यामुळे आपल्याला वेगवेगळ्या वैज्ञानिकांचे कोट्स प्रवेशद्वारापाशी पुस्तकांच्या चित्रांवरती लावलेले दिसतात आपल्या स्वागतासाठी. पुस्तक म्हणजे लेखकाच्या मनाचं, विचारांचं जणू प्रतिबिंबच. म्हणूनच की काय कदाचित इथे एक पुस्तकांचा आरसा ठेवलाय. त्यामुळे अर्थात त्याच्यामध्ये डोकावून पाहण्याचा मोह मला काही आवरला नाही. पुस्तक दर्पण, पुस्तकांचं प्रतिबिंब. हो ना, आपल्या चॅनलची थीमसुद्धा हीच आहे नाही का? या आदानप्रदानाचे सर्वे सर्वा सूत्रधार ज्यांना आपण म्हणू शकतो, ज्यांनी भारतात पहिल्यांदा हा प्रयोग राबवला, ते पै सर मला दिसत आहेत. आपण त्यांच्याकडे जाऊया आणि जाणून घेऊया त्यांचं मनोगत.
नमस्कार, अ, मी पुंडलिक पै, पै फ्रेंड सर्कलचे संचालक. पुस्तक आदान प्रदान प्रदर्शन हे भारतात दोन हजार सतरा साली पै फ्रेंड सर्कलने सुरुवात केली. तर ही संकल्पना अशी आहे, लोकांनी आपापल्या घरातले जे काही पुस्तक वाचून झालेले ते इकडे घेऊन यायचं आहे आणि त्याच्या बदल्यात दुसरी पुस्तकं घेऊन जायचं आहे. तर याच्यामुळे काय होतं की आपलं जे पुस्तक आहे ते दुसरं कोणाला तरी उपयोगी पडतं आणि दुसऱ्यांनी जे वाचलेले पुस्तक आपल्याकडे जे नाही आहे ते आपल्याला त्याचा उपयोग होतो. त्याच्यामुळे काय होतं, वाचन संस्कृती वाढण्यासाठी चालना मिळते. तर ही संकल्पना आम्ही गेले पाच वर्ष राबवतोय. गेल्या वर्षी आपल्याला माहितीच होतं की अ, इथे एक आम्ही मोठं अ, पुस्तकांचं गेट तयार केलं होतं, म्हणजे लोकांना आकर्षण करण्यासाठी. म्हणजे पुस्तकं जेव्हा अ, म-, वाचक जेव्हा पुस्तकाच्या सानिध्यात येतात तेव्हा अ, ऑटोमॅटिक ते पुस्तक वाचायला सुरुवात करतात. तर ह्या वर्षी आपण काय केलं की आपल्याला माहितीच आहे की बावीस जानेवारीला अ, अयोध्येमध्ये ब-, राम मंदिराची प-, रामाची प-, प्रतिष्ठापना झाली आणि आता अ, अ, ह्या सर्व विचार करून आम्ही काय केलं की एकोणीस जानेवारीला पुस्तक आदान प्रदान प्रदर्शनाचं अ, उद्घाटन केलं. आणि ह्या उप-, यावर्षीच्या ब-, पुस्तक आदान प्रदान प्रदर्शनामध्ये बासष्ट हजार पाचशे पुस्तकांचं एक मोठं भव्य दिव्य जगातलं पहिलं, अ, एक राम मंदिराची प्रतिष्ठित, अ, प-, प्रतिकृती तयार केलेली आहे. आणि त्याच्यामध्ये च-, वेगवेगळ्या कलर, वेगवेगळ्या हे सर्व हाईट, थिकनेस वगैरे विचार करून त्याचं हे आम्हाला त्या बनवण्यासाठी जवळपास तीस दिवस लागले आणि, अ, जवळपास पंधरा लोकांनी मिळून ते सर्व तयार केलेलं आहे आणि ते आता स-, तयार झालेलं आहे.
आता ते बघायला आपण आज जातो प्रदर्शनामध्ये.
बघा, हो हो. तर, अ, हे जे आहे तर हे, अ, आत्ता अठ्ठावीस तारीखपर्यंत आहे आणि त्याचबरोबर नवीन पुस्तकांचे इथे दालन पण आहे जिथे विक्रीमध्ये आपण सवलतीमध्ये विक्री करतो आणि, अ, वेगवेगळे निरनिराळे कार्यक्रम पण आहेत. तर सर्वांनी यावं आणि हा, अ, आदान प्रदान प्रदर्शनाचा सोहळा आनंद लुटावा. येस, धन्यवाद.
पुस्तकांच्या ज्या भव्य राम मंदिराबाबत पै सरांनी सुतोवाच केलंय ते मंदिर तर आता बघायलाच हवं. चला तर मग. राम मंदिर पुनर्निर्माणाचा उत्साह सगळीकडे भरून राहिलेला असताना पै सरांनी ही जी संकल्पना राबवली आहे ना, पुस्तकांचं राम मंदिर, राम मंदिराची पुस्तकरूपी प्रतिकृती, ही अत्यंत भव्य, दिव्य आणि प्रेक्षणीय अशीच आहे. पहा, आपल्या कल्पनेत तरी होतं का की पुस्तकांनी इतकं भव्य मंदिर साकारलं जाऊ शकतं? खरं तर पुस्तकं म्हणजे एक प्रकारची अक्षर चिरंतन प्रतीकच असतात, नाही का? तेव्हा अक्षरं सामावणाऱ्या या पुस्तकांची, ग्रंथांची मंदिरासाठी योजना करणं हीच किती मोठी सर्जनशीलता किंवा हा किती मोठा कल्पक विचार आहे, नाही का? राम मंदिराचं पावित्र्य अक्षरांनी, ग्रंथांनी आपल्या कवेत घेतल्यामुळे, सामावून घेतल्यामुळे मला तरी असं वाटलं की त्याचं जे भव्यत्व आहे, दिव्यत्व आहे, ते अधिक तेजस्वीपणे उठून दिसतंय. आधी आजूबाजूला कोणी दिसलं नाही, त्याच्यामुळे या मंदिराच्या प्रांगणामध्ये सेल्फी काढण्याचा मोह काही मला आवरला नाही. आणि मग एक कार्यकर्ता त्याला पकडून, म्हणजे विनंती करून एक फोटोसुद्धा काढून घेतला. आणि आता अर्थातच पै सरांनी ज्या गोष्टीचा उल्लेख केला होता, आदान-प्रदान, त्या संकल्पनेसाठी प्रतीक्षेमध्ये असलेली पुस्तकं आपल्याला दिसत आहेत. ही पुस्तकं वेगवेगळ्या भाषांमध्ये आहेत, मराठी, इंग्रजी, तमिळ, गुजराती आणि आणखीन काही भाषा. आणि ती वेगवेगळ्या प्रकारची सुद्धा आहेत. काही कादंबऱ्या आहेत, काही पाककृतींवरची आहेत, काही बालवाङ्मय आहे. आणि ही पुस्तकं म्हणजे मला काय वाटतं माहिती आहे, यांच्याकडे बघून जणू इथे मंदिराच्या प्रांगणामध्ये काढलेली एक मंगल अशी रांगोळी आहे, अक्षर रांगोळी. एखादा वाचक जेव्हा यामधल्या पुस्तकांची निवड करत असेल तेव्हा मला वाटतं ही रांगोळी आपल्या घराला सुशोभित करण्यासाठीच तो इथून घेऊन जात असेल. इथे काही दुर्मिळ पुस्तकंसुद्धा आहेत. मी त्यांच्या माहितीपत्रकामध्ये वाचलं की सगळ्यात जुनं पुस्तक ज्या वाचकाने दिलं असेल, म्हणजे जुन्यातल्या जुन्या तारखेला छापलेलं, त्यांना त्यांनी इथे पंचवीस हजार रुपयांचं पारितोषिकसुद्धा जाहीर केलेलं आहे. पुरातन ठेवा जतन करण्यासाठी किती हा खटाटोप, किती हे प्रयत्न. आणि इथे काय दिसतंय तर काही पुस्तकं जणू प्रतीक्षा कक्षामध्ये बसलेली आहेत येऊन बघा रांगेमध्ये. टेबलवरची पुस्तकं जेव्हा वाचकांच्या हाती जाऊन रिकाम्या जागा निर्माण होतील तेव्हा त्या जागा या पुस्तकांनी भरल्या जातील.
आता या प्रदर्शनाचा निरोप घेण्याची वेळ येऊन ठेपली आहे.
आज इथे प्रसिद्ध विदुषी धनश्रीताई लेले यांचं लेक्चर आहे आणि ते व्याख्यान ऐकण्याचा सुवर्ण योग चुकवण्याची माझी इच्छा नाही.
श्रीताईंच्या तोंडून लोकाभिराम राम यावर ऐकून कान अगदी तृप्त झालेत. त्यामुळे आज इथून निघताना दुहेरी आनंदाची शिदोरी बरोबर घेऊन निघतीये. हा आनंद आपल्याबरोबर वाटून घ्यावासा वाटला म्हणून हा उपक्रम. इथेच आपला निरोप घेते.
वाचकांनो, तुमचं प्रोत्साहनच असंच काम करत राहण्याची आम्हाला शक्ती देईल. त्यामुळे शेअर, लाईक, सबस्क्राईबचं टॉनिक तुम्ही आम्हाला जरूर द्याल अशी खात्री आहे.